जाणता राजा हाच कायमस्वरूपी शिवसृष्टीच्या निधीसाठी एक मोठा स्रोत ठरला. पंच्याऐंशीला सुरू होईपर्यंत आम्हाला माहिती नव्हतं की हे नक्की सुरू होईलच. तर संख्या खूप आहे, मग ती तर जमायला पाहिजे, त्यांनी प्रयोगापर्यंत यायला पाहिजे. तसं सगळे आम्ही हौशीच कलाकार होते, आम्ही काही कोणी पैसे घेत नव्हतो, काही कुठलं कॉन्ट्रॅक्ट नव्हतं, काही नव्हतं. सगळेच आपले शिवप्रेमी, एकच धागा व सगळे शिवप्रेमी.
शिवप्रेम.
ते बिकटच होतं की माणसं येत नव्हती, त्यामुळे प्रयोग लावायला बाबासाहेब कचरायचे. शिवचरित्राचंच वर्णन असं होतं की सामान्य माणसांनी घडवलेला असामान्य इतिहास म्हणजे Shivcharitra.
इतिहास.
आम्ही व्यावसायिक निर्मात्यांना कधी प्रयोग दिले नाही की हे तुम्ही चालवा, त्याच्यात तुमचं एवढं कमिशन, आमचं एवढं कमिशन, असं आम्ही कधीच केलं नाही. आम्ही सामाजिक संस्थेलाच प्रयोग देतो. इंग्लंडमध्ये का साधारणपणे युरोपीय, अमेरिका वगैरे अशा देशांमध्ये सुरक्षेचे नियम विलक्षण कडक असतात, त्याचा खूप त्रास होतो काम करताना आणि आम्हालाही झाला. प्रत्येक गोष्ट फायर प्रूफ आहे का, आणि ते त्यांना प्रत्येक गोष्ट म्हणजे काय आपण म्हणतो ना, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, तसं ते खरोखर फायर प्रूफ आहे का, त्याला आग लावून दाखवू की त्याला आग लागत नाही किंवा नुकसान होत नाही.
श्राद्ध कर. हा. <chuckles>
असं करता करता यामध्ये खूप वेळ जातो किंवा याचा मनस्ताप आम्हाला खूप झाला. आणि जी तुमच्या देशाची आजची अवस्था आहे आणि पुढच्या भविष्यकाळाचा जर तुम्हाला एक अंदाज घ्यायचा म्हटला तर अशी प्रत्येक प्रांतामध्ये महानाट्य निर्माण होणं ही काळाची गरज आहे.